Ready, start. बदली प्रक्रियेची अनिश्चितता आणि वारंवार बदल यामुळे शिक्षकांवर प्रचंड मानसिक ताण येत आहे. वर्षभर बदली प्रक्रियेच्या चिंतेत असलेले शिक्षक आपल्या अध्यापनावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, हे लक्षात घ्यायला हवे. शिक्षक हा शैक्षणिक प्रक्रियेचा कणा आहे आणि त्यांच्या मानसिक स्थैर्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होतो. विशेषतः इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षांसाठी शिक्षकांनी नियोजन आणि सराव सुरू केले आहेत. परंतु बदली प्रक्रियेच्या अनिश्चिततेमुळे आणि वारंवार समायोजनामुळे हे नियोजन खंडित होत आहे. परिणामी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. शिक्षकांना बदलीच्या प्रक्रियेस स्थिरता हवी असते, जेणेकरून ते त्यांच्या शाळेत आणि विद्यार्थ्यांसोबत दीर्घकालीन शैक्षणिक नियोजन करू शकतात. मात्र सध्याच्या परिस्थितीत बदली प्रक्रियेतील त्रुटींमुळे शिक्षकांना सतत अनिश्चिततेचा सामना करावा लागत आहे. यामुळे त्यांचा उत्साह आणि कार्यक्षमता कमी होत आहे. उदाहरणार्थ, एका शिक्षकाला जर त्याच्या इच्छित ठिकाणी बदली मिळाली, परंतु काही महिन्यानंतर तो त्या शाळेत अतिरिक्त शिक्षक ठरून पुन्हा समायोजनासाठी दुसऱ्या शाळेत पाठविले गेले, तर त्याचा अध्यापनावर आणि विद्यार्थ्यांशी असलेल्या नात्यावर विपरीत परिणाम होतो. परिच्छेद.
शिक्षकांच्या बदली प्रक्रियेच्या त्रुटींचा सर्वात मोठा फटका विद्यार्थ्यांना बसतो. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी सामान्य कुटुंबातून येतात. त्यांच्यासाठी शिक्षक हा त्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा आधारस्तंभ आहे. बदली प्रक्रियेमुळे शिक्षकांच्या वारंवार बदल्या झाल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक सातत्य खंडित होते. विशेषतः शिष्यवृत्ती परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फटका बसतो. शाळेवरील शिक्षक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी तयार करत आहेत. त्याची अचानक बदली झाल्यास नवीन शिक्षकाला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा आणि प्रगती समजून घेण्यासाठी वेळ लागतो. परिणामी विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होण्यास विलंब होतो आणि त्यांच्या परीक्षेतील कामगिरीवर परिणाम होऊ शकतो. शिवाय ग्रामीण भागातील शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता ही आधीच एक मोठी समस्या आहे. परिच्छेद. ऑनलाईन बदली प्रक्रियेतील अनेक त्रुटी दूर करत शासनाने 16 जून 2024 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित केला. परंतु संबंधित खासगी कंपनीद्वारा संचलित ऑनलाईन पोर्टलने मंजूर पदांपेक्षा जास्त शिक्षकांच्या बदल्या केल्याने ही प्रक्रिया चुकीची ठरली आहे. शासनाने कंपनीला जबाबदारी दिली असली तरी त्यांच्यावर योग्य नियंत्रण देखील ठेवून शिक्षकांवर अन्याय होणार नाही याची खबरदारी घेणे गरजेचे आहे. बदली प्रक्रियेमध्ये मंजूर पदे लक्षात घेऊन बदल्या झाल्यास शिक्षकांना वारंवार बदली प्रक्रियेला सामोरे जावे लागणार नाही. शासनाने बदली प्रक्रियेची अंमलबजावणी करताना प्रत्येक टप्प्यावर कठोर देखरेख ठेवून खासगी कंपनीच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा स्थापन करणे व ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी वापरल्या जाणाऱ्या सॉफ्टवेअरमधील त्रुटी दूर केल्यास पारदर्शी बदल्या करणे, शिक्षकांना पसंतीच्या ठिकाणी बदली देऊन त्यांचे मनोबल वाढविणे तसेच दुर्गम भागातील रिक्त राहणारी पदे भरण्याचा शासनाचा जो बदली प्रक्रिया धोरण सुधारणेतील प्रामाणिक उद्देश होता तो पूर्ण होईल. तसे झाल्यास अशा प्रक्रियेचे शिक्षक, पालक तसेच विद्यार्थ्यांकडूनही स्वागतच होईल.